News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
गणेशोत्सव आणि मोहरम यासारख्या सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या उद्देशाने आळेफाटा पोलीस ठाण्याच्या वतीने रूट मार्च व प्रात्यक्षिकांचे आयोजन पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. दंगाविरोधी पथकाने शिस्तबद्ध तुकडीसह आळेफाटा येथील प्रमुख रस्त्यांवरून रूट मार्च काढला. पोलिसांचे गणवेशधारी जवान ठेका पावलाने मुख्य चौक, बाजारपेठ रस्त्यावरून निघाले. या रूट मार्चचा उद्देश नागरिकांमध्ये पोलीस दलाबद्दल विश्वास निर्माण करणे, गुन्हेगारी प्रवृत्तींना धाक बसवणे आणि कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत पोलीस दल सदैव सज्ज असल्याचा संदेश देणे हा होता. रूट मार्चनंतर दंगा विरोधी पथकाने प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवून नागरिकांना जमाव नियंत्रणाच्या पद्धतींची माहिती दिली. अचानक गोंधळ, आंदोलने किंवा दंगलजन्य परिस्थिती उद्भवल्यास पोलीस कशी रणनीती आखतात, ढाली काठ्यांचा वापर करून जमावाला कसे नियंत्रणात आणतात, तसेच शांतता प्रस्थापित करण्यासाठी काय उपाययोजना करतात याचे प्रत्यक्ष दर्शन प्रात्यक्षिक घडवण्यात आले. प्रात्यक्षिकादरम्यान पथकाने शिस्तबद्ध पद्धतीने मांडणी करून विविध प्रकारच्या आकस्मिक परिस्थितींचे व्यवस्थापन कसे केले जाते हे नागरिकांना दाखवले. प्रात्यक्षिकांमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. तरुण पिढीला पोलिसांच्या शिस्तबद्धतेचा आणि जबाबदारीचा आदर्श घेण्याचा सल्लाही यावेळी देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले की शांतता व कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी समाजातील प्रत्येकाने पोलिसांना सहकार्य करावे. नागरिक आणि पोलीस प्रशासन यांचे एकत्रित प्रयत्न हेच गाव, तालुका व राज्य शांत, सुरक्षित आणि गुन्हेमुक्त ठेवण्यासाठी महत्त्वाचे असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.